मंडळी, आपण देवाच्या दर्शनाला जात असताना सोबत नारळ घेऊन जातो आणि हा नारळ आपण देवाच्या समोर अर्पण करतो, देवाच्या समोर आपण हा नारळ फोडतो. हे फोडण्यामागचा इतिहास, त्याचं कारण फार वेगळं आहे. परंतु ज्या महिला असतात, ज्या माता भगिनी असतात, ज्या स्त्रिया असतात, या स्त्रिया मात्र नारळ फोडू शकत नाहीत. आपण बघितलं का, कधी कधी महिला मंडळी देवाच्या पूजेकरिता जातात आणि पूजेला जात असताना त्यांच्यासोबत लहान लहान लेकरं असतात आणि सगळी पूजा झाल्यावर ज्या टायमाला नारळ फोडण्याचा प्रसंग येतो त्या टायमाला मात्र महिला नारळ फोडत नाहीत. त्यासोबतच्या असणाऱ्या एखाद्या लहान मुलाला सांगतात, बाळा तू हे नारळ फोडून आम्हाला दे. आता तर मुलगा लहान असतो तरी सुद्धा त्या मुलाला ते नारळ फोडायला देतात, पण तरी सुद्धा स्त्रिया नारळ फोडत नाहीत. एवढंच काय, लहान मुली जरी असल्या तरी त्यांना नारळ फोडू देत नाहीत, महिला नारळ फोडत नाहीत. नेमकं हे कशामुळे होतं? महिला स्त्रिया नारळ का फोडत नाहीत, त्याच्या मागचा इतिहास काय, त्याच्या मागचं कारण काय? खरं पाहायला गेलं तर नारळामध्ये असं काय आहे की स्त्रिया ते फोडू शकत नाहीत? हा प्रश्न तुम्हाला कधीतरी आला असेल तर या प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमधून घेऊया. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की स्त्रिया ज्या आहेत हे नारळ का फोडू शकत नाहीत किंवा त्यांना नारळ फोडण्याचा अधिकार आहे का नाही, या सगळ्या गोष्टीवर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि स्त्रियांनी हा व्हिडिओ अवश्य बघावा ही माझी कळकळीची विनंती आहे. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, nath maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला नवनवीन माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्कीच सबस्क्राईब करा. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की स्त्रियांनी नारळ फोडावं का? तर मित्रांनो, स्त्रियांनी नारळ फोडावं का फोडू नये याच्या शास्त्रामध्ये, याच्या पुराणामध्ये काही असे उल्लेख फारसे सापडत नाहीत. आपले जे धर्मग्रंथ आहेत, आपले हिंदू धर्माचे जे काही शास्त्र आहेत याच्यामध्ये मात्र याचा काही फारसा उल्लेख सापडत नाही. परंतु अलीकडच्या काळामध्ये काही ग्रंथ मी वाचले, त्या ग्रंथामध्ये मला काही उल्लेख मिळाले, मी ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या की स्त्रियांना मुळामध्ये नारळ फोडण्याचा अधिकार आहे का? तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी जाहीर सांगतो, स्त्रियांना नारळ फोडण्याचा अधिकार आहे. परंतु मग स्त्रिया नारळ का फोडत नाहीत त्याचा एक आपल्याला कारण जाणून घ्यायचं आहे. बघा तुम्ही, बऱ्याच वेळा काय होतं, स्त्रियांसोबत जी लहान मुलं असतात ती लहान मुलं नारळ फोडत असतात, स्त्रिया काय नारळ फोडत नाहीत. हा, शेंडी सोलायचा कार्यक्रम असेल, शेंडी काढायचा कार्यक्रम असेल किंवा नारळाचा जो काही संबंधित कार्यक्रम असेल, हा सगळा कार्यक्रम कोण करतं? घरातली लहान मुलं किंवा घरातली करती धरती पुरुष मंडळी. आपल्या भारतीय पुराणामध्ये याचा उल्लेख सापडतो. ते सांगतात की ज्या टायमाला विश्वामित्राने प्रतिसृष्टी निर्माण केली, खरं पाहायला गेलं तर विश्वामित्राने प्रतिस्वर्ग सुद्धा तयार केला होता आणि प्रतिसृष्टी सुद्धा तयार केली होती. ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा याचं वर्णन ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये केलेलं आहे. एके सृष्टीवरी सृष्टी केली अशा पद्धतीचा त्यांनी तो उल्लेख केला. म्हणजे काय, तर विश्वामित्रानं प्रतिसृष्टी निर्माण केली.
आणि प्रतिसृष्टी निर्माण करत असताना विश्वामित्राने नारळाची सुद्धा निर्मिती केली. आता याचा उल्लेख असा सापडतो, ज्या टायमाला भगवान विष्णूने पृथ्वीवर तीन गोष्टी पाठवल्या, एक लक्ष्मी, नारळ आणि कामधेनू म्हणजे गाय. या तीन गोष्टी पृथ्वीवर विश्वामित्राच्या माध्यमातून पहिल्यांदा आल्या सुरुवातीच्या काळात. तर हे नारळ सुद्धा त्या टायमाला लक्ष्मी सोबत आलं होतं. ज्या टायमाला पृथ्वी लक्ष्मीवर समुद्र मंथनातून बाहेर आली होती त्या टायमाला लक्ष्मी सोबत नारळ होतं. आणि या नारळाला कल्पवृक्ष म्हणतात, कलियुगातला कल्पवृक्ष. या नारळाला मनुष्याची त्या ठिकाणी रूपक आहे, मनुष्याची गणना आहे, त्याला मनुष्याचं रूपक देऊन त्या ठिकाणी त्याचा सन्मान करण्यात आला. आता पूर्वीच्या काळी हिंदू धर्मामध्ये काही बलिदानाची प्रथा होती. ही बलिदानाची प्रथा सुद्धा नारळामुळे बंद पडली. नारळ त्या ठिकाणी फोडल्या गेल्यामुळे ती नरबली प्रथा बंद झाली. आणि नंतरच्या काळात ते विश्वामित्रांनी जी प्रतिसृष्टी निर्माण केली होती या प्रतिसृष्टीमध्ये नारळाला अनन्यसाधारण असं महत्व. हे जे नारळ आहे ना, हे माता लक्ष्मी सोबत आलेलं आहे आणि माता लक्ष्मीचा त्या नारळावर अधिकार आहे. हे नारळामध्ये भगवान विष्णू आहेत. आता बघा, समजा उदाहरणार्थ एखाद्या स्त्रीचा तिच्या पतीवर जेवढा अधिकार असतो तेवढा दुसऱ्या स्त्रियांचा नसतो. तर भगवान विष्णू हे लक्ष्मीचे पती आहेत. आता त्या लक्ष्मीच्या पतीचं म्हणजे विष्णूचं स्वरूप त्या नारळामध्ये, आणि म्हणून नारळांना नारळावर स्त्रियांचा अधिकार नाही, फक्त माता लक्ष्मीचा अधिकार आहे. अशा प्रकारचा तो धार्मिक त्या ठिकाणी सिद्धांत आहे. त्याच्यामुळे स्त्रियांना नारळ फोडता येत नाही, नारळ फोडण्याचा त्यांना अधिकार नाही. बरं, दुसरी गोष्ट वैज्ञानिक कारण आहे. नारळाला बीज स्वरूप मानलं जातं. नारळाची जी प्रजनन क्षमता आहे, नारळाची जी उत्पत्ती क्षमता आहे, वैज्ञानिक भाषेमध्ये आपण त्याला प्रजनन क्षमता म्हणतो. ही प्रजनन क्षमता जी आहे ही नारळामध्ये आहे. आणि नारळाचा जो जन्म असतो तो बीजापासून झालेला असतो. पुरुषांचा सुद्धा बीजापासूनच जन्म असतो. आणि म्हणून त्या स्त्रियांचं जे गर्भाशय, या गर्भाशयाचा नारळाच्या बीजाचा संबंध येतो. थोडक्यामध्ये काय होतं, ज्या टायमाला एखादी स्त्री नारळ फोडते तर त्या टायमाला जी निगेटिव्ह ऊर्जा आहे फोडत असताना, तर ती निगेटिव्ह ऊर्जा त्या स्त्रियांच्या गर्भधारणेवर त्या ठिकाणी वाईट परिणाम करते आणि म्हणून त्या परिणामामुळे त्या गर्भावर त्या ठिकाणी धोके होऊ शकतात. हे वैज्ञानिक कारण आहे. म्हणजे विज्ञानाचं कारण काय सांगतं की नारळाचा संबंध त्या स्त्रियांच्या गर्भाशयाशी, ज्या टायमाला स्त्री नारळ फोडते त्या टायमाला गर्भावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. म्हणजे काय, हे झालं वैज्ञानिक कारण. आता सगळ्यात महत्त्वाचं जाणून घेऊया की अशा कारणावर आपण विश्वास ठेवायला पाहिजे का, स्त्रियांनी नारळ फोडायला नारळ फोडायला पाहिजे का स्त्रियांनी? तर सगळ्यात महत्त्वाचा विषय मित्रांनो, स्त्रियांनी नारळ फोडावं का नाही फोडावं हा ज्यांचा त्याचा प्रश्न आहे. परंतु माझ्या मतानुसार त्या ठिकाणी स्त्रियांनी नारळ फोडलं पाहिजे. नारळ न फोडण्यामागचे काही असे ठोस पुरावे आपल्या शास्त्रामध्ये सापडत नाहीत आणि म्हणून स्त्रियांनी सुद्धा नारळ फोडू शकतात. आजही कोकणामध्ये जर तुम्ही गेलात तर कोकणामध्ये गेल्यानंतर तुम्हाला बऱ्याच स्त्रिया नारळ फोडताना दिसून येतात. बाहेरच्या त्या ठिकाणी आंध्र प्रदेश, कर्नाटक या भागात सुद्धा बऱ्याच स्त्रिया नारळ फोडतात. त्यामुळे नारळ फोडण्याचा आणि हिंदू धर्माच्या रूढी परंपरेचा काही तारतम्य संबंध नाही, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी.